Britain चे नवे पंतप्रधान झालेले आहेत स्टार्मर आणि Rishi Sunak यांच्या पक्षाचा दारुण पराभव झालेला आहे. भारतीय वंशाचे Rishi Sunak ज्यावेळी Britain चे पंतप्रधान झाले तेव्हा भारतीयांनी त्यांचं मोठं कौतुक केलं होतं, कारण ते ते सुधा मूर्ती यांचे जावई सुद्धा आहे. पण आता त्यांच्या पक्षाचा दारुण पराभव झाला, त्याची नेमकी कारणं कोणती आणि स्टार्मर यांच्या समोर कोणती आव्हानं उभी आहेत, आपण आंतरराष्ट्रीय विषयाचे अभ्यासक निळू दामले सर यांच्यासोबत चर्चा करतोय. ब्रिटनमधल्या सत्तांतराचा नेमका अर्थ आपण काय घेऊ शकतो दामले सर?
एक पहिला अर्थ सरळ असा की सत्ताधारी पक्षाला आलेलं अपयश. म्हणजे गेले चौदा वर्ष हुजूर पक्षाची सत्ता होती आणि ते एका पाठोपाठ एक आश्वासन देत बसले होते. बिग सोसायटी असं त्यांनी आश्वासन दिलं होतं. बिग सोसायटी म्हणजे जसं ट्रम्प म्हणायचे अमेरिका फर्स्ट, हा तसं ते आश्वासन होतं. प्रत्यक्षामध्ये घडलं काय नाही, लोकांचे हाल खूप होत गेले. Britain ची अर्थव्यवस्था सुद्धा हलके हलके थंड होत झाली, वेग कमी झाला होता आणि लोकांच्या प्रश्नाकडे सत्तारूढ पक्षाचं लक्ष नव्हतं आणि म्हणून लोकांनी त्यांना हाकलून दिलं.
अगदी. आता कॉन्झर्वेटिव्ह पार्टीचा पराभव झाला म्हणजे हुजूर पक्षाचा. बघा, सहाशे पन्नास सदस्य असलेल्या युकेच्या संसदेमध्ये चारशे बारा जागांवर विजय झालेला आहे लेबर पार्टीचा. आणि स्टार्मर यांचं एकंदरीत व्यक्तिमत्व आपण पाहिलं आणि जर Rishi Sunak यांचं व्यक्तिमत्व पाहिलं तर आपल्याला एक लक्षात येतं की Rishi Sunak यांना लोकांशी जोडून राजकारण करणं आपल्याला जमत, म्हणजे कसं त्यांना राजकारण जमत नाही. पण स्टार्मर जरा हे वेगळ्या धाटणीचे व्यक्ती आहेत आणि त्या अर्थानं आंतरराष्ट्रीय स्तरावर स्टार्मरच्या व्यक्तित्वाचा काय साधारणतः फरक पडू शकतो किंवा त्याबद्दल काय मतमतांतर असू शकतं?
स्टार्मर यांचं व्यक्तिगत किंवा व्यक्तिमत्व हा भाग आपण सोडून देऊ आता. स्टार्मर लोकांच्या मधले आहेत कारण लेबर पार्टी ही सामान्यपणे लोकांमध्ये असते. हुजूर आणि लेबर याच्यामधला फरक आहे तो हाच आहे. हुजूर पक्षाचे लोक हे उच्चभ्रू लोक असतात, त्यांचा समाजापासून संबंध तुटलेला असतो आणि लेबर पार्टी ही मुळामध्ये लेबर पार्टीची स्थापना ही लेबर युनियनमधूनच झालेली आहे.
ट्रेड युनियनिझमचा एक भाग म्हणून लेबर पार्टी स्थापन झालेली आहे. तेव्हा लेबर पार्टी लोकांबरोबर असते, हुजूर पक्ष लोकांच्या बरोबर नसतो, हे पुन्हा एकदा गेल्या काही दिवसात जाणवलं. काय झालंय तुम्ही बघा, म्हणजे जवळपास आपल्याला भारतासारखीच अवस्था वाटावी अशी स्थिती आहे. उदाहरणार्थ ब्रिटनमधली सार्वजनिक आरोग्य व्यवस्था कोसळलेली आहे. आज माणसं काही आजार झाला आणि म्हणून हॉस्पिटलमध्ये गेली तर त्यांना दोन दोन चार चार महिने अपॉइंटमेंट मिळत नाही. आजारी असलेली मुलं असतात ती दोन दोन वर्ष प्रतीक्षा यादीमध्ये असतात. आज सर्व ही व्यवस्था कोसळली कारण डॉक्टर्स नाहीत, नर्सेस नाहीत, हॉस्पिटल्स नाहीत. कारण सार्वजनिक खर्च जो करायला पाहिजे आरोग्य व्यवस्थेवर हा सरकारने केलेला नाही. तीच अवस्था पोलीस व्यवस्थेची सुद्धा. पोलीस व्यवस्थेमध्ये सुद्धा एकतर खूप मोठ्या प्रमाणावर वंशद्वेष शिरलेला आता दिसतोय. रस्त्यावर काळा माणूस जर असेल तर त्याला वाईट वागणूक देतात असं अनेक वेळा आढळून आलेलं आहे. आणि पोलिसांच्या जो एक त्यांनी आयोग नेमला होता त्या आयोगाने सुद्धा मान्य केलं की आमची व्यवस्था भ्रष्ट झालेली आहे. आता एकूण अर्थव्यवस्था कोसळलेली असताना, आरोग्य व्यवस्था कोसळलेली असताना मग ह्यांनी काय करावं असा प्रश्न आहे. म्हणजे हुजूर हुजूर पक्षाचे लोक ते कायम एकच गोष्ट बोलतात. ते काय बोलतात, ते मार्केट इकॉनॉमीवाले आहेत. त्यांचं म्हणणं काय, लोकांवरचा कर कमी करा आणि कर कमी केल्यानंतर जी काही अर्थव्यवस्था चालेल, श्रीमंतांच्या हातामध्ये पैसे येतील, त्याच्या आधारे मग सगळं आपण देश व्यवस्थित चालवू. आता तसं घडताना दिसत नाही. प्रत्यक्षामध्ये कर कमी करा न करा, परंतु तुमच्या हातात जे कर येतात ते तुम्ही गुंतवता कुठे? ते तुम्ही सार्वजनिक व्यवस्थेमध्ये गुंतवतात का? ब्रिटनमधल्या शाळा बंद पडतायत, बरं, हा ब्रिटनमधल्या इतर संस्था बंद पडतायत, बेरोजगारांसाठी रोजगार निर्माण करणाऱ्या संस्था ब्रिटनमधल्या बंद पडतायत आणि त्यामुळे अशा वाईट अवस्थेत Britain होतं आणि म्हणून लोकांनी त्यांना हाकललेलं आहे. आणि गंमत बघा की ब्रिटनची ही अवस्था असताना चार वर्षापूर्वी या लोकांनी एक मोठी वेगवान रेल्वेचा एक डाव काढला आणि त्याच्यावर अब्जावधी डॉलर पाऊंड खर्च केले. म्हणजे हे एका परीने भारतातल्या आपल्या रेल्वेसारखाच प्रकार आहे हा.
अगदी बघा, Rishi Sunak जेव्हा सत्तेवर आले होते त्यावेळी अर्थव्यवस्थेला गती देऊन विकासावर भर देण्याचा त्यांचा प्रयत्न होता. आज त्यांचा पक्ष हरला, पण त्यांनी अनेकांना मुलाखती देताना माध्यम संस्थांना त्यांनी असं म्हटलेलं आहे की मी पूर्ण प्रयत्न केले, प्रामाणिक प्रयत्न केले, पण मी हरलो, लोकांना माझे निर्णय पसंत पडले नाही, पण मी प्रामाणिकपणे पूर्णपणे प्रयत्न करण्याचा प्रयत्न केला, माझे एफर्ट्स मी सगळे दिलेले आहेत. आणि त्यांनी मग आता पंतप्रधान पदावरून तर पाय उतार झाले, शिवाय नेतेपदाचा राजीनामा दिला आणि होऊ शकतं ते सदस्य पदाचा सुद्धा राजीनामा देतील. पण इतकी परिस्थिती टोकाची होईपर्यंत Britain मध्ये या कॉन्झर्वेटिव्ह पक्षाला अजिबात त्याची कल्पना आली नाही का? कारण आंतरराष्ट्रीय संबंधावर सुद्धा त्याचे निश्चितपणे परिणाम होतील, कारण ज्या ज्या देशाशी त्यांचे व्यापारिक राजकीय संबंध आहेत त्या त्या देशाच्या संबंधावरती सुद्धा परिणाम संभवत नाही.
एक बघा, हुजूर पक्षाची अवस्था मुळातच वाईट आहे. म्हणजे गेल्या चार वर्षात किती झाले, तीन पंतप्रधान झाले. सुनाकच्या आधी बाई लिज ट्रस बाई होत्या, या लिज ट्रस सुद्धा काही आठवडे फक्त पंतप्रधान होत्या. मुळामध्ये या पक्षामध्ये एकवाक्यता नाही. आज खेड्यामधल्या काही लोकांचे घेतलेले घेतलेल्या मुलाखती आहेत ज्या इकॉनॉमिस्टने पब्लिश केल्या आहेत, त्याच्यामध्ये लोक असं म्हणतात, विशेषतः शेतकरी असं म्हणतात की हा पक्ष चोरांचा पक्ष झालाय आणि स्वतःचे खिसे भरण्यापलीकडे हे लोक काही करत नाहीत, असा आरोप आहे या पक्षावर. त्यामुळे सुनाक काही म्हणत असो, ह्या लोकांचा, ह्या हुजूर पक्षाचा लोकांशी काही संबंधच नव्हता. आता त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे हा बोरिस जॉन्सन. बोरिस जॉन्सन यांनीच खरं म्हणजे पक्षाला गेल्या दोन तीन वर्षामध्ये पार खड्ड्यात नेऊन पोहोचवलेलं आहे. आणि विशेषतः तुम्ही बघा, बोरिस जॉन्सन हे ज्यावेळी पंतप्रधान होते त्या काळात कोविड होता आणि त्यांची पार्टी त्या काळामध्ये खूप गाजली. कोविडच्या काळात नियम होता की तुम्ही रस्त्यावर जाऊ नका, सार्वजनिक ठिकाणी भेटू नका, पार्ट्या बंद करा. असं असताना हे ग्रस्त स्वतः दहा डाउनिंग स्ट्रीटमध्ये पार्ट्या करत होते आणि या पार्ट्या करताना पहिल्यांदा त्यांनी सांगितलं की मी पार्टी केलीच नाही आणि नंतर म्हणाले की बारीक सारीक गोष्टी होत्या आणि त्याच्यानंतर अनेक गोष्टी अशा लक्षात आल्या की ते प्रत्यक्षामध्ये सरकारने केलेले कायदे स्वतःच पाळत नव्हते. आता हे लोकांच्या समोर आलं, असा पंतप्रधान आणि असा पंतप्रधानाचा आता मुळामध्ये असं आहे की ह्याला त्याच क्षणीच लोकांनी घालवायला होतं किंवा त्यांच्या पक्षाने त्यांना घालवायला होतं. पण हा जो एक काय म्हणायचं त्याला बोलबच्चन माणूस आहे, त्यांनी जवळपास दीड एक वर्ष दोन वर्ष देशाला वेठीस धरलं आणि त्यामुळे लोकांचा संताप असणं अगदी स्वाभाविक आहे. हे इतके वर्ष टिकले कसे असे एक आश्चर्य वाटतं.
अगदी. दोन हजार एकोणीस साली स्टार्मर यांच्या लेबर पार्टीच्या राष्ट्रीय अधिवेशनामध्ये ठराव मंजूर करण्यात आला होता की काश्मीरमध्ये मानवतावादी समस्या आहे आणि तिथल्या लोकांना तो अधिकार हवाय, किमान तो पाहिजे की त्यांनी कुठं राहायचं आणि कुठं नाही. तर या त्यांच्या विधानाचा आणि ठरावाचा खूप मोठा परिणाम झाला आणि भारताचे संबंध सुद्धा ताणले गेले आणि भारताने सुद्धा त्याला उत्तर देण्याचा प्रयत्न केला. आता लेबर पार्टीचा चेहरा जर आपण पाहिला तर तो मानवतावादी आहे, मानवतावादी आणि मानवी हक्कांसाठी लढणारी ही पार्टी आहे किंवा पक्ष असं आपण म्हटलं जातं. मग आता या नव्या सत्तांतरामध्ये भारताचे संबंध साधारणतः कसे असतील? म्हणजे दोघांनाही सुधारून घ्यावे लागतील आपापले संबंध, व्यवहार संबंध ठेवावे लागतील, अधिक आणखी व्यावहारिकपणा आणावं लागेल.
भारत आणि Britain किंवा भारत आणि अमेरिका किंवा भारत आणि युरोपमधले देश यांच्यामधले संबंध सध्या तणावाचेच आहेत. भारताच्या गेल्या दहा वर्षातल्या धोरणांच्या बद्दल परदेशातल्या जनतेमध्ये आणि या सरकारांमध्ये असंतोष आहेत. परंतु त्यांना असं वाटतं की भारत ही एक मोठी बाजारपेठ आहे आणि ही बाजारपेठ शक्यतो आपल्या हातातून आपण गमावू नये म्हणून हे लोक खोटं बोलतात आणि सांगतात की नाही, आम्हाला भारताबद्दल आमचे चांगले संबंध आहेत, भारत ही फार एक मोठी ग्रेट लोकशाही आहे वगैरे. पण संबंध तणावाचेच आहेत. त्यातला काश्मीर हा जसा प्रश्न आहे तशा भारताच्या अनेक भूमिका सुद्धा या परदेशी लोकांना पटलेल्या नाहीत. उदाहरणार्थ युक्रेनच्या बाबतीमध्ये युक्रेनच्या बाबतीमध्ये सबंध जगाची विभागणी झाली आणि ह्या विभागणीमध्ये भारत हा केवळ रशियाकडून तेल मिळतं एवढ्यासाठी युक्रेनच्या बाबत तो बोटचेप धोरण घेत राहिलेला आहे. जे गाझाच्या बाबतीमध्ये सुद्धा झालं. गाझामध्ये इस्रायल चेपून काढताय, नरसंहार करताय, अशा परिस्थितीमध्ये भारत हा इस्रायलला दोन शब्द सुनावायला तयार नाहीये. तेव्हा भारताचे एकूणच या देशांचे संबंध तणावाचे आहेत. प्रत्यक्षामध्ये ते लोक ह्या आपलं स्वतःचं आर्थिक नुकसान करून घ्यायला तयार नाहीत म्हणून गप्प आहेत असं म्हणता येईल.
अगदी स्टार्मर मी म्हणालो की समतोल साधणारे व्यावहारिक दृष्टिकोनाचे आहेत, द्विपक्षीय संबंध सुधारणावर त्यांचा भर असेल. मानवी हक्काच्या बाबतीत हा पक्ष आणि स्टार्मर सुद्धा खूप आग्रही आहे. आता गेल्या संसदेमध्ये Britain च्या पंधरा लाख भारतीय, म्हणजे संसदेमध्ये नव्हे, संसदेमध्ये सहा खासदार होते भारतीय वंशाचे, पाकिस्तानी वंशाचे पंधरा खासदार होते. पण Britain मधली एकूण संख्या जर बघितली आपण तर ती भारतीयांची पंधरा लाख संख्या आहे आणि पाकिस्तानी लोकांची संख्या बारा लाख आहे. आणि हे सहा खासदार आणि मी पंधरा म्हणालो ते मजूर पक्षाचे होते. असं जर आपण पाहिलं तर सर्वात महत्वाचा मुद्दा एक स्थलांतराचा मुद्दा, आणि Britain ला हे माहिती आहे की स्थलांतरित भारतीयांची संख्या ही Britain मध्ये एकूण स्थलांतरा स्थलांतरित लोकांपेक्षा जास्त आहे. आता ब्रेक्झिट दरम्यान आश्वासन दिलं गेलं होतं की Britain मधलं स्थलांतर हे कमी होईल, पण ते अधिक वाढलेलं आहे. भारतीयांचा संबंध यासाठी येतो की वर्क परमिट याचा आपल्याला फ्री ट्रेड अग्रीमेंट सोबत सुद्धा आपल्याला जोडून पाहावं लागेल आणि तो थोडासा भारतीयांच्या संदर्भामध्ये तणावाचा मुद्दा नाही राहू शकत, कारण काही लोकांकडे वर्क परमिट आहे आणि काही लोकांकडे ते अजिबात नाही, तरी सुद्धा ते युके मध्ये Britain मध्ये काम करतात.
नाही, असे फार कमी लोक आहेत. भारत किंवा पाकिस्तानातली माणसं हा स्थलांतराच्या दृष्टीने फारसा महत्वाचा प्रश्न नाहीये. Britain च्या दृष्टीने स्थलांतराचा प्रश्न हा अरब भागातून किंवा अफगाणिस्तान किंवा सिरिया या ठिकाणून येणाऱ्या लोकांचाच जास्त प्रश्न आहे आणि त्याच्याशीच त्यांना तोंड द्यायचं आहे. भारत आणि यांचा स्थलांतराचा प्रश्न म्हणजे भारतातून बेकायदेशीररित्या किंवा घुसखोरी करून आलेल्या लोकांची संख्या खूप कमी आहे. तेव्हा स्थलांतराचा प्रश्न भारताच्या संदर्भात Britain मध्ये फारसा महत्वाचा आहे असं मला दिसत नाही.
हो, पण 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 हा Britain साठी पण अत्यंत महत्वाचा मुद्दा. भारताला एके एका वेळी आपण जरा बाजूला ठेवून देऊ कारण त्यांची संख्या कमी आहे. पण बाकी तुम्ही ज्या सिरियाचा उल्लेख केला, बाकी देशांचा उल्लेख केला, हा Britain च्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्वाचा मुद्दा आहे आणि तो स्टार्मर यांना सोडवावा लागेल ना दामले सर?
स्टार्मर हा कुठला तरी एक मधला मार्ग काढतील असे दिसतंय आज घडीला. गंमत अशी आहे की स्टार्मर यांना कोणची भूमिका घेत असताना बघावं लागतं अमेरिकेकडे. याचं कारण युरोपमधल्या किंवा Britain मधल्या लोकांची गंमत अशी आहे की हे सगळे अमेरिकेच्या ताकदीवर हुशारी मारतायत. यांची स्वतःची युक्रेनमध्ये किंवा इस्रायलमध्ये किंवा कुठेही जाऊन स्वतःच्या ताकदीवर लढण्याची यांची हिंमत नाही. त्यांना अमेरिकेच्या मदतीवरच ते सगळे उभे आहेत आणि अमेरिकेचं धोरण वरखाली होतं याचं कारण जर ट्रम्प आले तर काय होईल याची सर्वांना भीती आहे. ट्रम्पनी जर पोझिशन घेतली तर मग हे लोक काहीतरी बोलतील असं वाटतं. आणि असं आहे, युक्रेनचा प्रश्न असेल, गाझाचा प्रश्न असेल, इस्रायलची भांडण करायचं असेल तरी सुद्धा मुळामध्ये त्यासाठी लागणारं आर्थिक बळ आज हे युरोप किंवा Britain कडे नाही. मग ते जेवढे पैसे शस्त्रांवर खर्च करतात तेवढे त्यांच्याजवळ नाहीये. ट्रम्प असं म्हणत होते की त्यांनी जीडीपीच्या दोन टक्के खर्च केला पाहिजे, तेवढे ते करत नाहीत. त्यामुळे मला असं वाटतं की त्यांची पोझिशन आता वाईट आहे. काय भूमिका घेतील हे सांगता येत नाही. तात्विकदृष्ट्या ते युक्रेनच्या बाजूने असतील, तात्विकदृष्ट्या ते गाझाच्या बाजूने असतील, परंतु तो प्रश्न धसाला लावण्यासाठी ते काय करतील असं मला काही दिसत नाही.
म्हणजे याचा अर्थ असा होतो की Britain कडे अशी काही ठोस भूमिका असण्याचा सध्या तरी प्रश्न उद्भवत नाही.
मुळात
जागतिक पटलावर जे जे काही म्हणून काही मुद्दे आक्रमकपणे पुढे येत आहेत त्याचा सामना करण्यासाठी अत्यंत विचारपूर्वक स्टार्मर निर्णय घेतील असं तुमचं म्हणणं आहे दामले सर?
हे बघा, Britain Britain हे जवळपास आपण असं धरू की दोन दोन हजार सालापासूनच तुम्ही धरा, आज चोवीस वर्ष Britain हे अमेरिकेकडे पाहून निर्णय घेतं. पण ही अवस्था दुसऱ्या महायुद्धापासून पहिल्यापासूनच आहे. आम्ही अमेरिकेचे दोस्त आहोत, आम्ही अमेरिकेच्या बरोबर जातो, ही त्यांची भूमिका आहे. आणि अमेरिकेची परिस्थिती एकदा असंतुलित झाली की Britain ची अवस्था असंतुलित होते. बुश म्हणत होते म्हणून ब्लेअर त्याच्यामध्ये होते आणि त्याच्यामध्ये ब्लेअरचे हात खूप भाजले. Britain ची आज अवस्था तीच आहे की करायचं काय, कशाच्या आधारे करायचं. तात्विकदृष्ट्या Britain हा लिबरल देश आहे तात्विकदृष्ट्या, परंतु ते तत्व अंमलात आणण्याची ताकद Britain कडे आज नाही. Britain हा एक पोकळ वासा असा देश आहे खरं म्हणजे.
खूप धन्यवाद निळू दामले सर, आपण वेळ दिला आणि त्यामुळे आपल्याला चर्चा करता आली आणि Britain च्या संदर्भातलं आंतरराष्ट्रीय पटलावरचं खरं वास्तव आपल्याला जाणून घेण्यात घेता आलेलं आहे. खूप धन्यवाद. ही मुलाखत तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि तुम्ही जर आमचं channel Max Maharashtra digital news channel हे सबस्क्राईब केलं नसेल तर ते अवश्य करा. खूप खूप धन्यवाद.